तर लोकसभेला EVM नव्हतं का असा सवाल Kirit Somaiya यांनी उपस्थित केलेला आहे. मतदान प्रक्रियेत चूक आढळली तर न्यायालयात जाऊ शकता असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. मारकडवाडीतील प्रयत्न चुकीचा आहे असंही Kirit Somaiya यांनी विधान केलंय.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे गेले काही दिवस त्यांच्या प्रकृतीत अडचण असल्यानंतरही ते धडपड करतायत की लवकरच महायुतीचं सरकार स्थापन व्हावं आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरावर ताण अधिक येतो, त्यांची प्रकृती लवकर बरी व्हावी अशी आमची प्रार्थना इच्छा. लवकरच शिंदे साहेब पुन्हा मैदानात येणार. वास्तविकरित्या घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपण स्वीकारली आहे आणि त्याप्रमाणे निवडणूक आयोग सिक्रेट पद्धतीने मतदान घेत असते. मग Lok Sabha विधानसभेत केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य स्तरावर स्थानीय स्वराज्य संस्था, तर ज्यावेळी मरकटवाडीचा स्वतःच ग्रामपंचायतच्या निवडणुका येतात त्यावेळी स्थानीय स्वराज्य संस्था स्टेट इलेक्शन कमिशन घेत असते. त्याबद्दल जर त्या पद्धतीत कुठे त्रुटी आढळली तर त्या संबंधात आप निवडणूक आयोग किंवा न्यायालयात जाऊ शकतात. हे पहा, आपण सगळे मनुष्य आहोत आणि शिंदे साहेबांनी तर निवडणुकीत एवढी इतकी प्रचंड मेहनत केल्यानंतर शरीरावर ताण आलाय, लवकर लवकर त्यांनी बरं व्हावं मला विश्वास आहे. ईश्वर पण त्यांना लवकर बरे तब्येत करून.